मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या महा एपिसोडच्या पहिल्या भागामध्ये स्वरा रूममध्ये जाऊन खूप रडत असते. ती म्हणत असते, आई जशी तू मला सोडून गेलीस तशी मंजुळा आई पण सोडून जाणार आहे. मी तिच्याशिवाय कशी जगू? आता साहेबराव काका नक्की कसे आहेत, म्हणजे ते माझ्या मंजुळा आईचा नीट सांभाळ करतील ना, याचीच मला भीती वाटतीये. कारण तो माणूस चांगला आहे की वाईट हेच मला सत्य शोधून काढायचं आहे. इकडे मल्हार हा रूममध्ये पुस्तक वाचत बसलेला असतो, तेव्हा मोनिका त्याच्या हातातून ते पुस्तक ओढून घेते आणि म्हणते, मल्हार तू दिवसेंदिवस अनरोमॅन्टिक होत चालला आहे. ती मल्हारजवळ जात त्याला विचारते, आपण मंजुळा आणि साहेबराव भाऊजींबरोबर पुन्हा एकदा लग्न करूयात का? तेव्हा मल्हार आता हसतो आणि म्हणतो, हो आपण करूयात ना, आपल्या 50व्या लग्नाच्या वाढदिवशी. वरती मल्हार तिला म्हणतो, एखाद्या कपलला आपलं लग्न पुन्हा करावंसं का वाटतं? एखादं वचन आपण जर पाळलं नाही तर त्यांना असं वाटतं की पुन्हा एकदा लग्न करावं, परंतु आपल्या बाबतीत तसं काहीही होणार नाही. तर आता मोनिका एकदम शांत होते. तिला आठवतं की शुभंकर मला म्हणाला होता, माझा पहिला अंदाज बरोबर होता, पिहूच माझी मुलगी आहे. तुला काय झालं, कोणत्या विचारात तू रमलीस, असं आता मल्हार विचारतो. ती म्हणते, जाऊ देत मल्हार, तू खूप अनरोमॅन्टिक आहे. आता आपल्या घरातील सर्वजण बघ ना किती खुश आहेत, तू असा फ्री हो ना आणि सगळं काही एन्जॉय कर. त्यावरती मल्हार म्हणतो, अजूनही सर्व टेन्शन संपलेली नाही आहेत. मोनिका विचारते, आता कोणतं टेन्शन तुला आहे? त्यावरती मल्हार आता तिला सांगू लागतो, मगाशी स्वरा खूप घाबरतच माझ्याकडे आली होती. तिने मला सांगितलं साहेबराव आहेत ना, त्यांनी मंजुळाबाईंच्या गळ्याला खूप मोठा सुरा लावला होता. तेव्हा हे ऐकताच आता मोनिकाला धक्का बसतो. मल्हार पुढे घडलेला सर्व प्रकार सांगतो की त्याच्या बॅगमध्ये कशा प्रकारे तो सुरा सापडला. तर मोनिका म्हणते की असं काहीही नसेल, ते दोघेही रोमॅन्टिक होऊन तिथे प्रेमाच्या गप्पा मारत बसतील आणि तू इथे आपल्या रोमॅन्टिकची वाट लावून टाकली, असं म्हणून ती अगदी त्याच्याजवळ जाते. मल्हारला समजावते की अरे मल्हार, मंजुळाबाईंना स्वरा ही आई म्हणते ना, त्यामुळे ती पॉझिटिव्ह झाली असेल. तू सुद्धा मंजुळाबाईंना जास्त सहानुभूती देऊ नको. आता मल्हार तिच्याकडे पाहतच राहतो. वेळी मोनिका बाजू सावरते आणि म्हणते, अरे मल्हार, अरे मला वाटतं तुझ्यामुळे त्या दोघांमध्ये उगीच गैरसमज व्हायला नको. मल्हार म्हणतो की हो तुझं बरोबर आहे. पुढे ती म्हणू लागते, आणि त्या स्वराला देखील सांग, स्वरा सारखी त्या दोघांबद्दल काही ना काही संशय घेत राहते, मग साहेबराव भाऊजींना राग आला आणि लग्न मोडून गेले तर काय होईल. तर मोनिकाला एक फोन येतो, तेव्हा ती मल्हारला विचारते, एवढ्या रात्री कुणाचा फोन आला असेल? ती आता फोन पाहते तर तो रॉंग नंबर असतो, पण त्यामध्ये आता सुहानी बोलत असते. तेव्हा मी सुहानी बोलती असं ती म्हणते. त्यावरती मोनिका म्हणते, हो बोल ना. तर आत्ता तुला आठवलं का असं सुहानी विचारते, कारण मगाशी माझ्या तोंडावर तू तुझ्या सिक्युरिटीला तू गेट लावायला सांगितलंस, तुला काही वाटलं की नाही? त्यावरती मोनिका म्हणते, ती तू होतीस का? सॉरी, I am sorry, आपण कधी भेटायचं मग? मोनिका खूपच साळसूतपणाचा आव आणते ही गोष्ट सुहानीला समजते, म्हणूनच ती म्हणते की मोनिका, जास्त नखरे करायचे नाहीत, मला माहिती आहे तू काय काय केलं आहेस ना, त्या सर्व पापांचा पाडा मी तुझ्यासमोर वाचेन. अगं जेव्हा आपण एका गावाला गेलो होतो त्या एका निष्पाप बाईला तू उडवलं होतं गाडीने, ते आठवतं का? तेव्हा मोनिका आता खूपच घाबरते, तिला काय बोलावं हे सुचत नाही. मग मल्हार आता मोनिकाकडे पाहतच राहतो. सुहानीने चांगलंच आता मोनिकाला ब्लॅकमेल केलेलं असतं. मोनिका म्हणते आपण सविस्तर बोलूयात ना, काहीतरी प्लॅन करूयात मग. तेव्हा आता सुहानी म्हणते की एक गोष्ट लक्षात ठेव, मला इग्नोर करत जाऊ नकोस, असं म्हणून ती आता फोन ठेवते. इकडे मोनिका आता खूपच घाबरते आणि म्हणते की अजून माझ्या भूतकाळातील किती पापं वर डोकं काढणार आहेत काय माहीत. दुसरीकडे सुहानी म्हणते की हिच्या आयुष्याची आता मी वाटच लावणार आहे. इकडे स्वरा ही रूममध्ये असते, तेवढ्यातच मंजुळा तेथे येते आणि स्वराला म्हणते चल. तेव्हा स्वरा तिच्याबरोबर बोलत नाही. तर आता मंजुळा म्हणते तू माझ्यावर चिडलीस का? त्यावेळी स्वरा म्हणते मला एकच सांग, साहेबराव काकांमुळे तुझ्या जीवाला धोका आहे ना, तू आमच्याबरोबर एवढं का खोटं बोलतेस? तेव्हा मंजुळा म्हणते असं काही नाही आहे. त्यावरती आता स्वरा म्हणते मी माझ्या एका आईला गमावलंय, दुसऱ्या आईला मला गमवायचं नाही, तर म्हणून ती रडू लागते. त्यावेळी मंजुळा तिला समजावते अगं खरंच मला कुणापासूनही धोका नाही आहे. त्यावरती आता स्वरा म्हणते तू त्या साहेबराव काकांना खूप घाबरतीये मला माहीत आहे, कारण की जेव्हा आपण सर्वजण बोलत होतो तेव्हा तू साहेबराव काकांना कॉल केला होतास. मंजुळा नाही होऊन पडते. त्यावेळी स्वरा तिचा मोबाईल चेक करते. मंजुळाने अगोदरच ते सर्व कॉल रेकॉर्ड डिलीट केल्यामुळे स्वराच्या हाती काहीच लागत नाही. ती म्हणते आई सॉरी, पण मी तुला अशी एकटीला सोडणार नाही, तू माझ्याजवळच झोपायचं, असं म्हणून ती मंजुळाला मिठी मारते. दोघीही आता खूपच भावूक होतात. दुसरीकडे मोनिका आता झोपलेली असते. तिला पुन्हा त्या भूतकाळातील गोष्टी आठवतात. जेव्हा मी आणि सुहानी त्या गावाला चाललो होतो तेव्हा मध्येच एक बाई आली होती आणि तिला मी उडवलं होतं. तेव्हा आता मोनिकाला हे आठवल्यानंतर ती खूप जोरात ओरडते आणि नाही नाही माझ्या गाडीच्या खाली कुणीच आलं नाही असं म्हणते, मी कोणाला धडकही दिली नाही. तेव्हा मल्हार आता तिच्या आवाजाने उठतो, घाबरलेल्या मोनिकाला शांत करत विचारतो काय झालं, अगं गाडीच्या समोर कोण होतं तुझ्या, सांग ना. वेळी मोनिका खूपच घाबरते. तर मल्हार म्हणतो भूत होतं का? वेळी मोनिका म्हणते तू माझी गंमत करतोस का, असं म्हणून ती पुन्हा झोपी जाते. तर दुसऱ्या दिवशी आता सुहानी टपरीवर चहा पिण्यासाठी आलेली असते. ती आता त्या माणसाला म्हणते अरे 5 रुपयाचा चहा आहे ना, मग अजून टाक त्या ग्लासमध्ये. तो माणूस आता चिडतो आणि ग्लासमध्ये पुन्हा चहा टाकतो. तर आता तिला बनमस्का खायचा असतो, कारण तिला खूप भूक लागलेली असते. त्यावेळी तिच्याकडे पैसेच नसतात. ती त्या टपरीवाल्या माणसाला विचारते बनमस्का कितीला? तो 25 रुपयाला म्हणतो. तेथे एक माणूस तो खात असतो, त्याच्याकडे सुहानी सारखी पाहत असते. काही वेळाने आता त्या माणसाला अचानक फोन येतो म्हणून तो तसाच तो बनमस्का ठेवून जातो. तेव्हा त्याचा उष्टा बनमस्का लगेच सुहानी आता तेथे जाऊन गुपचूप खाऊ लागते. आता खूपच भूक लागल्यामुळे ती अगदी आधाशासारखी खात असते आणि इकडे तिकडे पाहत असते. आता काही वेळाने लगेच सुहानीला फोन येतो तेव्हा सुहानी आता खूपच खुश होते आणि म्हणते की आत्ता हिला आठवण येईल माझी, सारखी सारखी मला ही फोन करत राहील असं म्हणून ती आता कॉल रिसीव करते. तेव्हा आता ती म्हणते, मोनिका मला अर्जंट तुला भेटायचं आहे, तुला तुझं एक सिक्रेट सांगायचं आहे. त्यावरती आता मोनिका म्हणते, गप्प बस सुहानी, तू मला ब्लॅकमेल करतेस का? तू कुठे आहे सांग, मला तुला अर्जंटली भेटायचं आहे. तेव्हा सुहानी म्हणते, मी लाईव्ह लोकेशन पाठवते, पटकन तू तिकडे ये असं म्हणून ती आता फोन ठेवते. मोनिका आता खूप घाबरलेली असते. इकडे सुहानी त्या टपरीवाल्या माणसाला म्हणते की 2 मस्का आणि एक स्पेशल चहा दे, जास्त दुधावाला असं म्हणून ती आता ऑर्डर देते. समोर आता पाहते तर मोनिकाची गाडी येत असते. मोनिका आता एकदम ऐटीतच तेथे आलेली असते. गाडीतून खाली उतरते. सुहानी पटकन पुढे धावत तिच्याजवळ जाते, परंतु सुहानीने तोंड काळं केल्यामुळे आता मोनिकाला ओळखू येत नाही. मोनिकाला जाऊन ती जेव्हा धडकते तेव्हा मोनिका तिच्यावर चिडत म्हणते, ए बाई काय अंगावर येतेस की काय असं म्हणून ती पुढे जाते. नंतर मग मोनिकालाच क्लिक होतं. ती मागे पाहते तर तेथे सुहानी असते. तेव्हा मोनिका आता सुहानीला विचारू लागते, सुहानी अगं तू हे काय करून घेतलंस आणि अशी भिकाऱ्यासारखी अवस्था का केलीस? तेव्हा आता सुहानी म्हणते, मी तुला सगळं काही सांगते, मला तुझ्या मदतीची गरज आहे मोनिका. त्यावरती आता मोनिका म्हणते, मदतीची गरज? काय झाले काय तुला? त्यावरती ती आता सर्व काही सत्य सांगू लागते की मी एका फडतूस माणसाबरोबर लग्न केलं, त्याने एवढं लोन उचललं होतं, माझे बंगलोज, कार, सेविंग्स, शेअर्स सर्व काही विकावं लागलं. तेव्हा आता हे ऐकताच मोनिकाला धक्का बसतो. ती म्हणते, मग मी काय करू? ती सुहानी म्हणते, अगं जेव्हा तू त्या बाईला उडवलं होतंस तेव्हा आपण अजिबात त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. मग नंतर 8 दिवसांनी मी गट्टेवाडीला गेले होते. आता हे ऐकताच मोनिकाला धक्का बसतो. मित्रांनो, महा एपिसोडचा दुसरा भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.